योगेश, तुझा काही प्रश्न आहे का म्हणजे काकांना विचारायचा?
हां सर, माझा एक प्रश्न आहे त्यांना.
हां.
ते पिंपळगाववरून इथपर्यंत येतात, म्हणजे जाऊन येऊन पंधरा ते वीस किलोमीटर होतं.
हं, हं. बरं. हं.
या जवळपास पंचक्रोशीत भरपूर क्लासेस आहे.
हं.
तुम्ही शुभम कॉम्प्युटरच का निवडलं?
मी जवळजवळ बऱ्याचशाच ठिकाणी गेलो. तिथांचं तिथला प्रत्येक म्हणजे क्लासचा परिचय घेतला. परंतु मला असं माझ्या मित्रांनी पण सांगितलं, सर तुम्ही त्या ठिकाणी जा.
तुमच्या मित्राचं नाव सांगा बरं.
मित्राचं नाव उमेश कसबे आहे.
हां, हां.
हं.
तो मला सांगितलं, ते दोघंही मी स्वतः.
तुम्ही आता उमेशचं नाव घेतलं ना, उमेश कुठून येत होता माहिती ना तुम्हाला?
हा उमेश वांबोरीपासून.
वांबोरीवरून आपल्या इथं तो क्लासला येत होता.
हां, मग त्यामुळेच मी त्यांना विचारलं, या पंचक्रोशीत भरपूर classes
हां, नाही. Yes, yes, yes,
हां,
आहे, पण हेच का
yes.
परंतु त्यांना कसा कॉन्फिडन्स आला का मी एकदा दोनदा व्हिजिट केली,
निवडलं?
हं, हं.
सरांबरोबर चर्चा केली. चर्चा केल्यानंतर मला असं समजलं का नाही, इकडं तिकडं करण्यापेक्षा सरांच्या इथंच आपण क्लास लावे लावावेत.
हं, हं, हं.
त्यानुसार आपल्याला कसं थोडं ज्ञान पण प्राप्त होईल.
हं.
कारण ज्यावेळेस माणूस या ठिकाणी येतो त्यावेळेस समोरची व्यक्ती म्हणजे थोडक्यात सर आणि मी यांच्यामध्ये जो आत्मविश्वास निर्माण झाला, हा आत्मविश्वास मा सरांमध्ये आणि माझ्यामध्ये निर्माण झाला. त्यामुळे मी या ठिकाणी क्लास लावले.
हं.
Yes, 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 yes. Okay, अजून दुसरा काय? आध्यात्मिकबद्दल? हां.
हां, तर तुम्ही नाही का म्हणजे मला भरपूर प्रश्न विचारायचे होते, पण तुम्ही आधीच सांगितले नाही का, इथं फक्त क्लास नाही घेतले जात, दुसरं पण काही शिकवलं जातं.
हं. बरं.
तर दर शनिवारी म्हणजे नाही ते प्रत्येक सब्जेक्टवर काहीतरी
कालचंच उदाहरण घ्या.
हं. प्र
बोलायला लावतात, एखादा विषय देतात, त्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं?
प्रत्येक शनिवारी जे आपल्याला सर्वां सर्वां मिळून, विद्यार्थी मिळून आपण सगळेजण एकत्र बसून जो चर्चा करतो, ती चर्चा ही कशी असते की आप आपल्या आत जे ज्ञान घेतो त्याच्यावर पण असते, अध्यात्मावर पण ते म त्याच्यावर ज्ञान निर्माण करून देतात.
हं. हं.
आणि माहिती आणि तंत्रज्ञान अध्यात्म यामध्ये जो एकोपा सर आपल्याला सांगतात, तो आपल्या जीवनामध्ये हा खूप इम्पॉर्टंट विषय आहे.
हं. आता कालच आपण एकत्र बसलो होतो, त्यावेळेस सरांनी थोडं आपल्याला सांगितलं नाही का, राईट परफेक्ट हे विषय पण अजून काय वाटतं तुम्हाला? ते मोटिवेशनल करतात नाही का, रोज दहा ते पंधरा मिनटं तरी करतात नुसतं.
राईट परफेक्ट म्हणजे आपण आपल्या मनाला पहिले आधी विचारायचे की आपल्याला कोणता मार्ग अवलंबायचा आहे, त्याच्याविषयी जास्त फोकस करायचा.
हां.
त्याविषयी सरांशी किंवा सगळं एकमत मिळून चर्चा करायची. त्या चर्चेवर आपलं मत मांडायचं आणि आपल्याला जे काही आत्मसात करता येईल किंवा आपण जे आपल्याला जे काही करायचं आहे त्यावर जास्त फोकस करून पुढची वाटचाल चालू करायची.
हं.
याबद्दल मला.
वा, वा, छान. मॅडम, तुम्हाला काय विचारायचं का? येस, त्या मॅडमला त्यांना विचारा बरं आतमध्ये. ज्योती मॅडम.
सर विचारतो ना सर.
<coughs> हां, सरांना काही क्वेश्चन विचारायचा का? म्हणजे कसं इथला म्हणजे काय तुम्हाला त्याबद्दल, म्हणजे आता सरांचा फीडबॅक आहे ना, त्या फीडबॅकमध्ये आपण त्यांचं जे म्हणजे ओपिनियन जे आपण घेतोय की त्यांचा जो प्रवास तीन महिन्याचा, त्यांनी एक्झाम पण क्रॅक केली, पासही झाले, इथलं वातावरण असेल किंवा बाकीचं मोटिवेशन असेल किंवा तुम्हाला कसं वाटलं, तुमचं काही ओपिनियन त्यांना विचारायचं का क्वेश्चन वगैरे?
मला म्हणजे तुम्ही एक्झाम देताना कन्फ्यूज होते, मग एक्झाम कशी दिली, काय सिच्युएशन होती तुमची त्या वेळेस?
मला दोन तीन दिवस आधी असा प्रश्न निर्माण झाला होता की मी एक्झाम दे देईल का नाही, हा मोठा प्रश्न निर्माण झाला होता. पण सरांनी मला चांगलं व्यवस्थित समजून सांगितलं, तुम्ही जर तुमचा आत्मविश्वास जर चांगला वाढ वाढवला तर तुम्हाला परीक्षा देण्यामध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही, आला तरी तो तुम्ही सॉल्व करू शकता. त्याबद्दल त्यांनी मला एक दोन दिवस आधी व्यवस्थित समजून सांगितलं आणि मी माझा कॉन्फिडन्स वाढवला का हा मी ते देऊ शकतो. दिल्यानंतर मला तो कॉन्फिडन्स जसं जसं वा वाढत चालला तसं तशा पद्धतीने मी तसे पेपर सोडीत चाललो, प्रश्नपत्रिका सोडीत चाललो. त्या पद्धतीने मी माझी प्रश्न प उत्तरपत्रिका पूर्ण केली आणि मला जे समाधान मिळालं ते समाधान मी कुठल्याही याच्यामध्ये असं सांगू शकत नाही का बुवा का एवढं कॉन्फिडन्स नसताना मी ही परीक्षा दिली.
हम्म. हम्म, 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 हम्म. Yes, nice. Okay, अजून काय विचार?
आणखी एक प्रश्न म्हणजे अ, तुम्ही आता एक्झाम दिली, तुमचा क्लास संपलाय म्हणजे शेवट, मग आम्ही जे क्लास करतोय विद्यार्थी सगळे त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगताल म्हणजे?
मी त्यांचे
वाव, नाईस क्वेश्चन. हां,
मी मी तुम्ही जे आप माझ्याबरोबर जे असणारे सर्व विद्यार्थी गेले, घडून गेलेले विद्यार्थी व पुढे येणारे विद्यार्थ्यांना मी असं सजेस्ट करेल की आपण सरांकडून चांगल्या प्रकारचे ज्ञान करून घ्यावा, आत्मविश्वास निर्माण करून घ्यावा आणि आपला जो मार्ग आहे तो मार्गाने जो आपण निवडलेला आहे तो चांगल्या पद्धतीने मार्ग आत्मसात करावा. त्याचप्रमाणे अध्यात्म ह्याविषयी पण आपण ज्ञान प्राप्त करण्याचा प्रयत्न करावा, कारण आपल्या जीवनामध्ये हा अध्यात्मज्ञान आपल्याला चांगल्या वळणावर नेऊ शकतो, हे मी याविषयी सांगू शकतो.
Wow, thank you, nice. Bus, okay. तुम्हाला विचारायचं मॅडम काही? येस, ओके, खूप सुंदर.
आता का
<laughs> हां,
भेटलं ना, त्याच्यात मी समाधानी आहे, नाही का?
सगळ्यात महत्त्वाचं शंभर समाधानी म्हणजे म्हणतात ना, समाधान मिळतं नाही.
समाधान भेटलं पाहिजे.
<clears throat> नाही काका, खरंच मला सांगा, म्हणजे एक अ, जो तुमचा बॅक म्हणजे थ्री मंथचा पाठीमागे येण्याचा प्रवास आणि इथं असं वाटलं का हो की असं काहीतरी वेगळं वाटलं असं निश्चित तुम्हाला?
शंभर टक्के वाटलं समाधान, निश्चित वाटलं.
हां.
त्यामुळेच ते म्हणले ना मी समाधानी.
कारण काय वाटलं माहिती आहे का, कारण मी आधी काय करायचो, काय करायचं बुवा, काय विचार करायचा, एवढं काय आपण टेन्शन घ्यायचं क्लासचा किंवा काय करायचं.
हां. हां, हां. हां, हां, हां. हां.
पण नाही नाही नंतर असा विचार आला का नाही, इथं काहीतरी आपल्याला शिकायला मिळतंय आणि नवीन नवीन काहीतरी आपल्या मनामध्ये ऊर्जा निर्माण होती.
येस. हां. Yes, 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 yes.
त्या त्याच्यामुळं मी कुठलं एक म्हणजे कुठले सुट्टी नाही, कुठलं काही नाही घेतलं, वेळच्या वेळेवर येणं, ते ते लय महत्त्वाचं आहे इथं.
<chuckles> Yes, yes, yes. आणि त्याच्यातूनच तुमचा एक चांगला आत्मविश्वास वाढला.
चांगलं एक आत्मविश्वास वाढला.
आणि कधी असं यावरती कधी एवढ्या वेळ तुम्ही कधी बोलला होतात असं म्हणजे लाईव्ह कधी बोलला होतात?
लाईव्ह बोललेलं आहे तसं, म्हणजे इतक्या वेळ नाही, दहा मिनटं पाच मिनटं कसं असतं, कुठलं समजा लग्नामध्ये गेले, कुठं आशीर्वाद द्यायचे.
हां, हां. हां, हां. पण आता तुम्ही काय असं ठरवलं काहीच नव्हतं ना?
नाही, काहीच नाही ठरवलं, पण तरी विचार केला मी.
पण आता न ठरवता हां, हां.
आज दोन दिवस विचार केला बा आपल्याला कसं बोलायचं, काय बोलायचं ह्या संदर्भात.
हं. हं, हं.
मी स्वतः व्हिडिओज पण माझा काढला घरी का बुवा काय बोलायचं आपण,
<laughs> काय बोलायला पाहिजे, बरोबर.
काय बोलायला पाहिजे असं.
हां, हां, हां. पण मग आता कसं वाटलं बरं? एकदम तुम्ही छान बोललात आणि तुम्ही एक अ, आनंद वाटला.
एकदम छान, एकदम समाधान, आनंद वाटला.
तो सगळ्यात महत्त्वाचा पॉइंट आहे आणि त्याबद्दल तुमचा एकदम शतशः आभारी आहे.
आणि कसं आहे, माणूस अ, जरी आपल्या किती अडचणी आल्या किंवा काही आलं, पण जो आनंद जो निर्माण ठेवा ठेवायचा असतो मनामध्ये, तो कायम ठेवावा.
हं.
त्याच्यामुळं काय होतं की जी आपली जी विचार करण्याची वृत्ती आहे ती पॉझिटिव्ह जर ठेवली तर माणूस सक्सेस होऊन जातो, काही विषय नाही.
कायम ठेवलं. हं. येस. शंभर टक्के. म्हणजे तुम्हाला असं वाटतं का तीन महिन्याचा प्रवास हा फक्त इथलं पॉझिटिव्ह वातावरण होतं? आत्मविश्वास वाढवणारा एक तुमचा मोठा एक व्यासपीठ होतं?
आत्मविश्वास वाढवणारं पॉझिटिव्ह पण वातावरण होतं आणि खेळीमेळीचं वातावरण.
येस.
कसं असतं का, एक से काही ठिकाणी असे प्रकार असतो का एकदम सिरियसपणा किंवा तो काहीतरी आपलं चाललंय म्हणून चालून द्यायचं, तसला प्रकार नाही.
बस, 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 बस.
इथं म्हणजे तुम्ही स्वतः याच्यावर नियंत्रण ठेवतात, ते नियंत्रणाला खूप महत्त्वाचं आहे.
येस, येस. खूप महत्व आहे.
हां, कारण असं बऱ्याचशा ठिकाणी म्हणजे म मला सुद्धा अनुभव आला का कुठल्याही क्षेत्रामध्ये गेलं तरी हा अनुभव महत्त्वाचा असतो.
म्हणजे याचं पहा हं, हं, हं.
पण त्याच्यावर किती आपण आत्मसात करणं, किती चांगलं घेणं, ते ते लय महत्त्वाचं आहे.
खूप येस, येस, येस. खूप महत्वाचं आहे.
त्या पद्धतीने तुमचा मला म- मला आत्मविश्वास पटला म्हणून मी या ठिकाणी विचार केला आणि त्या पद्धतीने क्लास लावला.
म्हणजे हं, हं. येस. खूप धन्यवाद त्याबद्दल. खूप तुमचा आभारी आहे आणि तुमचा ओपिनियन खरंच माझ्यासाठी एक वेगळ्या प्रकारचं म्हणतात ना, अ, पाणी हे जीवन आहे. तर त्या अ, दिलेल्या तुमच्या अनमोल अनुभवाचा, अ, तुमचा ओपिनियनचा माझ्या जीवनामध्ये एक चांगल्या प्रकारचं अ, एनर्जी देऊन, ती एनर्जी माझ्यासाठी निश्चित कायमस्वरूपी कधीही मला असं वाटलं, की यार मला पण वाटलं ना माझ्या अ, येणाऱ्या प्रत्येक मित्रांना किंवा अ, प्रत्येक मुलांना एक चांगलं मार्गदर्शन देताना तुमचं एक आदर्श आणि उदाहरण म्हणून निश्चित माझ्यासमोर राहील पहा.
<laughs> येस, येस, येस. आणि काय होतं, मला तरी वाटतं मी आता ब- बऱ्याच ठिकाणी फिरतो किंवा काही करतो, परंतु काय होतं, ज्या ठिकाणी प्रशिक्षण विद्यार्थी विद्यार्थिनी असो, कुठलेही असो, त्यांना ते योग्य तो मार्गदर्शन करणं आजच्या काळाची खूप गरज आहे.
हं. Yes, yes. खूप गरज आहे. शंभर टक्के.
आणि ते जर काळाची गरज ते ते जर मार्गदर्शन व्यवस्थित मिळालं नाही तर मग पुढचा दृष्टिकोन खूप वाईट होऊन जातो.
मग खूप अवघड आहे नाहीतर मग मग तुम्ही आज पाहताय की आपला इंडियाचा रेशिओ आज नव्वद टक्के लोकं सुशिक्षित बेकार आहेत पहा.
पहिले येस, सुशिक्षित बेकार,
फक्त शिकलेत, समजदार काहीच नाही, मार्ग मिळाला नाही.
पण मार्ग मिळाला नाही.
आणि मग माझं एक
मार्ग मिळाल्यामुळं ब- खूप प्रॉब्लेम होतो.
हो. आणि माझं नेहमी एक वाक्य पण असतं, की तुम्ही स्पीड नका देऊ, तुम्हाला डायरेक्शन घ्या.
बरोबर.
आणि डायरेक्शन घेतलं की ऑटोमॅटिक तुमचं स्पीड वाढणार आहे.
येस.
पण लोकं बरेच जण स्पीडने जातात, डायरेक्शननी जात नाही. त्यामुळे मग ते व्हायबल होतात, प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. तर याच्यातून आपल्याला एक बेटर सोल्युशन करण्यासाठी खूप छान तुम्ही <clears throat> तुमचं ओपिनियन आणि अ, योगेश असेल, त्यानंतर ज्योती मॅडम असतील किंवा अदर बाकीचे पण सगळे ऐकताय, सगळ्यामध्ये हा आत्मविश्वास आहे.
बरोबर.
पण काय प्रश्न विचार हा पण मोठा प्रश्न आहे.
मोठा प्रश्न निर्माण होतो.
<laughs> पण सगळ्यांनी या दोघांनी पण विचारले, या दोघांचे अ, छान आणि तुमच्या अनुभवातून ही चांगली प्रेरणा घेतील आणि या प्रेरणेतून पुढे एक चांगली अजून ऊर्जा निर्माण करतील. आणि जसे तुम्ही ऐंशी टक्के मिळवले तसे तुम्ही हेही चांगल्या पद्धतीने मिळवतील, आत्मविश्वासाने मिळवतील.
येस.
त्यासाठी आपण त्यांनाही शुभेच्छा देऊ. आणि तुम्हालाही तुमच्या <clears throat> येणाऱ्या लाईफमध्ये तुम्ही तुमचे काय म्हणले, मला वाटतं दोन वर्ष अजून रिटायरमेंट आहे, बरोबर.
रिटायरमेंट आहे.
निश्चित आम्हाला तुम्ही इन्व्हाइट करताल मॅडम आणि आम्ही पर्सनली तुमच्या रिटायरमेंटच्या कार्यक्रमाला येऊ.
Yes, yes. Yes.
तिथे एक चांगल्या प्रकारचं तुम्हाला अजून एक ऊर्जा, पुढची लाईफ, तुमचा आत्मविश्वास, त्यानंतर एक आध्यात्मिक ज्ञान घेऊन तुम्ही ऑलरेडी त्या क्षेत्रामध्ये आहात, बरोबर.
Yes, yes, yes. त्याच्यात
तर म्हणजे तिथून अजून एक चांगल्या प्रकारचं आम्हालाही छान वाटेल आणि तुम्हालाही छान वाटेल. आणि असं वाटतं की शुभम कम्प्युटर म्हणजे एक आपली फॅमिलीच आहे.
फॅमिलीच आहे. एकदम family वाटते.
Yes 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 <laughs> yes okay.
फॅमिलीसारखंच वाटतंय. <chuckles>
So thank you, thank you very much. Thank you.